तू फोन त्याला.
नाही.
फक्त मी करत नाही. आणि लहानपणापासून असं झालंय ना, जी जी गोष्ट माझी बहीण करायला शिकली ना ती गोष्ट मी करायचीच बंद करते. सो गाईज, हे बघा मी पेस्ट करून घेतली आहे भोपळा आणि ह्याची. Guys, welcome to my channel. तर आज आहे संडे फंडे, तर मस्त संडे एन्जॉय करणार आहे आणि मी आज बनवणार आहे भोपळ्याच्या पुऱ्या. फर्स्ट टाईम मी एकटी असल्यावर बनवणार आहे, कारण कायम मी गावाकडे असल्यावर मम्मीच्या घरी बनवत असायचे आणि आता तर मम्मीच देते आई तर गेलं की खायला. पहिल्यांदा मम्मीने दिलेला भोपळ्याचे, मग भोपळ्याची पुरी बनवणार आहे आणि रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी मेकअप केलेला तुम्हाला दिसत असेल तर मला जायचं आहे फोटोशूटला, व्हिडिओ काढायला. एक व्हायरल ट्रेंडिंग सॉन्ग चालू आहे त्याचं. तर मस्त आवरून मी पहिले व्हिडिओ फोटो काढून येणार आहे, त्याच्यानंतर ना मी माझं आवरणार आहे. नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. रात्रीची चिकनची भाजी भात वगैरे होता तर तेच खाल्लेलं आहे आणि आज दिवसभर पण आधी तेच खाणार आहे, कारण त्याला खूप आवडतं चिकन मटन वगैरे वगैरे. पण मी भोपळ्याची पुरी बनवून भोपळ्याची पुरी खाणार आहे, कारण त्याला ती भोपळ्याची पुरी आवडत नाही. आणि आज मला वेळ भेटलाय की एकटीच आहे, एकटीसाठी काय बनवायचं तर भोपळ्याची पुरी. हो गाईज, आम्ही ना शूटला आलो होतो बाहेर, आज संडे आहे तर. आणि मी ना पिंक कलरचा ब्लाऊज घातलाय, त्याच्या खाली ना मी जीन्स घातली आहे आणि शूज घातलेत. आणि एक नवीन ट्रेंडिंग आता रील चालू आहे, सॉन्ग चालू आहे बायलोनी, त्याच्यावर डान्स केलाय नथ वगैरे घालून. तर आमचं शूट झालंय आणि आधी मला म्हणतोय नथ काढ आता. <laughs> का बरं? ही सगळी आयडिया माझ्या कॉस्ट्युमची जितकी पण आयडिया आहे ती सगळी आधीने दिली होती. तोच मला बोलला बॅगी जीन्स घाल, त्याच्यावरती ब्लाऊज घाल स्लीवलेस आणि नथ घाल, टिकली लाव वगैरे वगैरे, केस असे बांध, शूज, हा शूज पण घाल. हे सगळं माझ्या नवऱ्याने सांगितलंय. छान लुक झाला पहिल्यांदा, वेगळा काहीतरी आहे ना.
हम्म.
<laughs> तर आता
कारण की सगळेजण साडी आणि शूज घालायला लागलेत, म्हणलं काहीतरी चेंज.
नाही, तुमचं बरोबर आहे, पण माझ्या स्टेप कशा आल्यात काय माहिती. <laughs> चांगल्याच आल्यात का?
चांगल्या झाल्या.
बर, आता जातो आम्ही घरी.
अयो, काय ते तेवढी मोठी पपई.
टाकते. भोपळा आहे, किती छान पिकलाय बघ ना.
असं आहे भाई. हा ना, मला ओरडली होती ना, तुटलाय देठ त्याचा, तुटलाय देठ.
अरे देठ मला वाटलं गेला आता भोपळा कामातून.
हम्म.
हे देठ तुटला ना खराब होतो. मला वाटतं हे आहे म्हणून पिकलाय, नाही तर तो खराब झाला असता.
हा, मग तुला मी तेच सांगितलं होतं, हाय बाई त्याला डेट.
किती पिकलाय छान. आता हा आपल्याला काय संपणार नाही आपल्याला.
हम्म.
मला शेजारच्या काकूनला दे, वहिनींना दे.
बर. कापल्यावर किती दिवस राहतो?
फ्रीज मध्ये राहील आठ दिवस.
आठ दिवस.
का का
जाऊ दे. नाही काप.
बट why
तूच दे ना मग स्टेपी मॅडमला ते.
स्टेपी मॅडमला?
हां.
हा ते पण आहे.
मग उद्या तुला सोडून मग तसं पुढं पुढं देऊन येऊ का मग? तू फक्त.
त्यांना विचारते पहिलं,
हां हां.
खाणार का?
हम्म.
खातात त्या.
तेच.
त्या ह्या भोपळ्याची खीर करतात,
हम्म, मग करू दे की मग, छान आहे ना मग.
म्हणजे त्यांची सासू.
हां हां. आईला कसला भारी आहे.
वाव,
एक नंबर आहे रे.
टरबुजासारखं दिसतंय. आता खाऊ की काय, है ना?
हम्म. हा ना. हा. कसं करायचं त्या माहिती का तुला?
आमच्या घरी मीच करायचे.
बर, कर बाई कर.
मम्मी कामात असायची ना, मीच करायचे.
हम्म.
आजीने शिकवलं होत्या कशा करायच्या.
हम्म. बर बर, कर बाई कर. काय काय पाहिजे तुला त्यासाठी?
गुळ फक्त,
आहे ना गुळ? हम्म.
इलायची आहे ना, आणायला लागेल.
इलायची नाही आहे. हां, तेच म्हणलं काय काय पाहिजे तुला.
इलायची नको, पण लास्ट टाइम मम्मीने केल्या होत्या ना, इलायची लागली मला, नको वाटते.
हम्म. मग आता
मग आता आता काय बिना इलायचीच करते.
बिना इलायचीचं करते का? हम्म, चालतंय कर.
हेच मी भोपळ्याला असं कापून घेतलंय आणि शिजायला टाकलंय. आता त्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे.
अच्छा है, अच्छा है.
अच्छा है, अच्छा है, अच्छा है.
अच्छा है.
माझ्या नवऱ्याला गूळ टेस्ट करायला बोलवलं होतं.
हम्म. गोड आहे लई.
गोड आहे ना? मग तेवढा बास होईल का? मला गोड गोड पाहिजेत पुऱ्या.
मग अजून थोडा टाकावा लागेल बाबा तुला.
ठीक आहे. गाईज, भोपळा कापून शिजायला टाकलाय. काहीच नाही टाकायचं, फक्त गूळ आणि भोपळा शिजवायचा आहे विदाऊट पाणी. आणि उरलेला भोपळा मी शेजारच्या वहिनींना दिलाय आणि एक शेजारच्या काकूंना द्यायचा आहे. तर काकू घरी नाही आहेत, बघून आले मी. मग म्हटलं तोपर्यंत आपण आपलं बनवून घ्यावं. मला खूप जास्त आवडतात ह्या पुऱ्या, खूपच. पण खूप वर्षातून करायला लागले मी.
आज संडे होता ना, खूप चिलमध्ये संडे घालवलाय. असं वाटतं ना संडेसारखे दिवस सगळे असावेत, बट कुछ नहीं कर सकते, काम तो करना पड़ेगा. मेकअप धुतला नाही मी.
नाही नाही का?
<laughs> हो.
मग
काय नाही यार. बस मम्मी बरोबर व्हिडिओ, ऋतू बरोबर व्हिडिओ कॉलवर बोलत होते. मग तुमचा फोन दिसत होता ना येताना, मग आधीला म्हटलं मम्मीचा फोन येतोय, फोन करा.
हा. हं, हं.
हा
मी टक्याला फोन केला होता मग लगेच.
हा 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 अच्छा, मग मला
आता काल बर्थडे होता ना.
हम्म.
अय्यो केला तू फोन त्याला?
मग शिवकन्याच बोलली मला.
नाही.
हा हा हा
पण बारकं नाही बोललं म्हणून आज बोलावं म्हणून फोन केलता मग लगेच त्याला. मग आधीचा फोन दोनदा वाजला म्हणून म्हणलं थांबा मी ठेवते.
हा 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 रुसला असेल तो.
टक्या बोललाच नाही, मोठा बोलत होता. काय माहिती.
हा.
हम्म.
मी केला, तुमचा बिझी लागला, मला वाटलं तुम्ही मलाच करताय म्हणून मी कट केला, मग म्हटलं येईल मग.
हो.
हा.
एवढंच बोलायसाठी फोन केला.
<laughs> आई <laughs> सासूबाई सासूबाई.
हं. मग मग.
तर गाईज हे बघा छान शिजलंय मस्त. आणि याला आता मी बारीक कसं करणार आहे, मिक्सरमध्ये घालते आणि बारीक करते. आधी खात नाही म्हणून हे थोडंच करणार आहे मी. एवढं किती वेळा त्या भोपळ्याच्या पुऱ्या झालेल्या आहेत गावाकडे किंवा इथे. इथे पाहिजे फर्स्ट टाइम करते मी, पण आधी खात नाही. आता आई म्हटल्या खा, त्याला सांग की चांगलं लागतात, चांगल्या लागतात.
ना.
नाही नको खाऊ जा,
नाही, खाणारच नाही.
नका खाऊ, नाहीतर काय नाही नाही केलं की मला चीड भरते.
हम्म.
माणसाने खा म्हटलं का पटकन खायचं असतं. टेस्ट पण नाही केला त्याने, लाईफमध्ये कधी खाल्ली पण नाहीये, तरी पण त्याच्या घशात अडकते. लई चटके जिभेला. आईंचा फोन आला होता.
हम्म.
आई मला बडबड करत होत्या. मी तुम्हाला ना माझा फोटो इथे स्क्रीनवर दाखवते. मी ना ड्रेसिंग केली होती तशी, आणि तुम्ही व्हिडिओ तर बघितलंच ऑलरेडी, मी तिथे गेली होती तेव्हा तर तुम्हाला दाखवलंच की मी व्हिडिओ काढायला आली आहे. ते बघितलं, नाकात नथ, टिकली, जीन्स घातली होती. मग आई म्हणतात, ते आई जेव्हा पण फोन करतात तेव्हा मी जीन्स घालूनच ऑफिसला जाते, मी दुसरा ड्रेस घालत नाही, कारण मला तेच कम्फर्टेबल वाटतं, टेन्शन नाही इकडून तिकडून सावरायचं वगैरे.
तर मी टिकली लावत नाही आणि लावली ना काय होतं, मी मला ना डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, लाल असतात माझे डोळे नेहमी, तुम्ही बघता. मी ना चोळत असते त्या डोळ्यांना, असं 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 करते ना, ती कुठे निघून जाते ते पण कळत नाही. आणि जीन्सवर एवढी मोठी टिकली नाही लावू शकत जी जास्त चिटकून बसेल, तर माझी पडते. मी कधी कधी लावत पण नाही. मग आई मला बडबड करायच्या, टिकली नाही लावली आई, जीन्सवर टिकली नाही लावत, असं बोलायचे मी त्यांना. तर त्यांनी ते लक्षात ठेवलं आणि आज मला त्यांनी पुरेपूर बदला घेतला, बडबड केली मला, संधीचा फायदा उचलण्यात आलाय आज.
संधीचा फायदा उचलला. हा.
<laughs> तर आता त्या भोपळ्याची ना मी मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करते, कारण मी हाताने तोडलं ना, माझी मम्मी म्हटली तोडलं तरी थोडे थोडे गोळे राहतात, तर डायरेक्ट पेस्ट करते आणि मग मळते पिठामध्ये गव्हाच्या. सो गाईज, हे बघा मी पेस्ट करून घेतली आहे भोपळा आणि ह्याची गुळाची शिजलेल्या. खूप जास्त गोड झालं आहे आणि मला गोडच भोपळ्याच्या पुऱ्या हव्यात ह्यावेळेस, तर मी गूळ जास्त टाकलेला आहे. आता मी पीठ मळते. तर गाईज, पीठ मळलेलं आहे मी, आता मी पुऱ्या करून तळते. खूप वर्षानंतरनं मी पुऱ्या करायला लागली ह्या, खूप वर्षानंतरनं, म्हणजे हार्डली तीन चार वर्ष झाले असतील पुऱ्या करून. त्याच्यानंतर आत्ता पहिल्यांदा करते, नाही तर आईतच खाती, आईच्या हातचं, बहिणीच्या हातचं. सो येतात मला, येतात मला, फक्त मी करत नाही. आणि लहानपणापासून असं झालंय ना, जी जी गोष्ट माझी बहीण करायला शिकली ना, ती गोष्ट मी करायचीच बंद करते. म्हणजे लहानपणापासून मी रांगोळी काढायचे, मला खूप जास्त आवडायचं रांगोळी काढायला. शेणानं सारवलेला ओटा असायचा अंगण, त्याला सारवायचं, मग त्याच्यावर रांगोळी काढायची. मग माझी बहीण रांगोळी काढायला शिकली मला बघून, मग ती शिकली ना, माझा इंटरेस्ट पार गेला पार गेला, म्हणजे मला नको वाटत होतं. मग रांगोळी काढायची सोडली. मग नंतर ना मला मेहंदी काढायला आवडायचं. मेहंदीचं सेम झालं, आरती मेहंदी काढायला शिकली, मी मेहंदी काढायची सोडून दिली. नको, मला नाही जमत, मला नाही येत वगैरे असं झालं, मला नाही काढायची आहे. अजून स्वयंपाक, मी पहिले स्वयंपाक शिकले माझ्या बहिणीच्या आधी, बट आरती शिकली, मी स्वयंपाक करायचा सोडून दिला. म्हणजे सकाळी शाळेत जायच्या आधी ती स्वयंपाक करायची, चपात्या वगैरे मम्मीला बनवू लागायची, आणि मी बाहेर शेतातली कामं करायचे, गायांना चारा काढायचं, गायांना चरायला न्यायचं वगैरे, अशी ही कामं मी करायची कायम लहानपणापासून. जोपर्यंत मी पुण्यात आले नाही तोपर्यंत आमचं सेम कामं असायचं. ती घरातलं करायची, मी बाहेरचं करायची. तर जेव्हा ती घरातलं शिकली ना, मी बाहेरचं सोडलं. पण तिला बाहेर बिलकुल कामं करायला आवडायचं नाही शेतातलं, सो त्याच्यामुळं वाचले नाही तर ती तिथे आली असती ना, मी ते पण करायचं सोडलं असतं. नाही, मला नाही करायचं, मला कंटाळा येतो ह्या कामाचा. <laughs> माहीत नाही का असं झालंय माझ्यासोबत. बट ती खूप छान सुगरण आहे, ती खूप छान स्वयंपाक बनवते. मी नाही आहे, म्हणजे मी बनवते बट तिच्या इतकं नाही चांगलं.
अरे ती फुगलीच नाही की.
फुगवायची नाहीच आहे मला तिला. भाजली का?
हम्म, पलटी मार की अजून थोडी.
वाव, कसली मऊ मऊ. नाही जाळायची नाही मला तिला. कसली मऊ मऊ छान झालीये. शेवटी यार मी काही घेतलंच नाही टाकायला, मंदच आहे मी. तिकडनं द्या ना प्लेट.
बाई गं.
टिश्यू आहे का?
हाय की. तसं हलवल्यावर लवकर भाजली जाते का?
हा
हलवल्यावर लवकर भाजली जाते का?
नाही रे, फुगते ना
हम्म.
त्याच्यात. क्या हुआ?
नाक गळायला लागलं थंडीनं.
मम्मीला मगाशी सांगितलं ना भोपळ्याच्या गोड पुऱ्या करते.
हम्म.
मग मम्मी काय म्हणत होती माहिती का, करा करा पोरांना गोड पुऱ्या, गोड गो गोड पदार्थ आवडतात.
हा.
म्हटलं पण तुमच्या पोराला नाही आवडत. म्हणजे नाही खात? म्हटलं नाही खात तो पुऱ्या, वाकडं तिकडं तोंड करतो म्हटलं. मग मला आई म्हटल्या की त्याला सांग खा, छान लागतात, एक घास तरी खा म्हणावं.
बर.
तुमच्या इकडे कधी खाल्लं नाहीत का हो तुम्ही भोपळ्याच्या पुऱ्या?
नाही रे.
किती छान लागतात,
हम्म. गोड आहे ना ते?
गोड आहे.
हम्म, बर मग एक उग छोटी कर आणि उदाला ठेव.
हा बर बर.
हम्म.
आज माझे सासरे जाऊन चार वर्ष झाले, तर ह्या पुऱ्या मी पप्पांना पण ठेवणार आहे. पहिले त्यांना ठेवणार, मग मी खाणार.
चौथी पुण्यतिथी आज है ना?
हम्म खाईन म्हटला भोपळ घारे.
खाईन खाईन.
अरे खूप छान लागतात है ना, मस्त ना.
टेस्ट करून बघितलं. हम्म.
गाईज हे बघा आपले भोपळ घारे झालेले आहेत. खूप छान छान पुऱ्या झाल्यात. आणि हे ना असं कुरकुरीत भाग आहे ना, हा आधीला दिला होता, त्याला खूप आवडला. आवडला खूप नाही आवडला पण आवडलाय.
पण आवडली.
हम्म, खातो म्हटला मी.
हम्म.
तर आपल्या पोळ पुऱ्या झाल्या आहेत, जास्त टेस्टी झाल्या ते पुऱ्या, खूपच मस्त. म्हणजे मला पाहिजे होत्या ना तशा झाल्या ते. आणि मम्मीने इतकी छान आयडिया दिली. आपली आई ना एक नंबर असते, एक नंबर. तीच आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते. माझ्याकडे ना किसनी नव्हती किसायला, छोटी किसनी आहे माझी, तर भोपळा किसायला जरा मोठी पाहिजे. मग मी काय केलं, भोपळ्याचे तुकडे करून शिजायला टाकला. तुकडे करून पण करता येतं. मग मम्मी म्हटली अगं ते जास्त बारीक नाही होत, मग काय कर तू मिक्सरला लाव. मिक्सरला लावलं, इतकं फाईन बारीक झालंय ना, वाटत पण नाही त्याच्यात भोपळा टाकलाय. इतक्या छान लागतात ते पुऱ्या, वाव. तर आता आम्ही जेवण करतो. मी चटणी बनवते पटकन एक लसणाची, आणि लसणाची चटणी आणि मी पुरी खाणार आहे. आधीला आहे चिकनची भाजी आणि भात आणि भाकरी. तर बाय बाय गाईज, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.